शासनाच्या मायचा चिना मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू.
आंतरवलीतले सगळे
माय घालायला राज्य चालले ते का असलं? एकतीस मार्च त्याच्या बापाने केलं ते एकतीस मार्च त्याच्या मायचा चिना कोण ते भाडखोय हे ठण्ण त्यांचे हे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भांगार जाऊन हो. त्या अजित पवार याचे कसं काय घेता आलं तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही?
आज जरांगे पाटलांचा पारा चांगला चढला. जरांगे पाटील इतके संतापले की शेवटी त्यांच्या तोंडून नको ते शब्द निघाले. तर त्याचं झालं असं की शासनाच्या वतीने जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आज विभागीय आयुक्त मधुर राजे आर्दड हे भेटण्यासाठी आले होते. त्यांनी मनोज जरांगे यांना पाणी पिण्याचं आणि उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पण जरांगे पाटील यांनी पाणी पिण्यास नकार दिला. शिंदे, फडणवीस आणि पवार काय सरकार चालवत आहेत? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी हैदराबाद गॅजेट आणि शिंदे समितीला एक वर्ष मुदत देत असाल तर इकडे यायचं. तुम्ही पंधरा सोळा तारखेनंतर मज्जा बघा. दोन दिवसात अधिवेशन घेणार होते, घेतलं का? डबल रोल करू नका. मराठे काय आहेत ते तुम्ही पंधरा सोळा तारखेनंतर बघा, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिला.
मागं घेण्याचा तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवलीतले सगळे
त्या शासनाच्या मायचा चिना मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. इथं लोक मरायला लागले तो पशी तापाशी. ते जी आर कव्हर काढतात पाच महिन्यापासून. माय घालायला राज्य चालले ते का असलं? काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. पाच पाच सात सात महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा एकतीस मार्च पोत हे केलं आणि एकतीस मार्च पोत एकतीस मार्च त्याच्या बापाने केलं तर एकतीस मार्च त्याच्या मायाचा चिना कोण ते भाडखोय? एकतीस मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? पाच महिने काय इकडे काय काढीत होते का? हे ठण्ण त्यांचे कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्यावर? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. दोन दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही हे मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत, मी माझ्या जाती कोणाचं राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटचे इमानात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माघारी येतं इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ याच्यात आता.
ते शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का आम्ही नालायक जाऊन नाहीत. बोललं तसं करीत जा. मग घेतलं का अधिवेशन दोन दिवसात?
मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे दहा पाच रुपये किंवा देते बढते तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन, तुमचा उचलता ना अर्धराची फोन दे, पण आम्हाला देता का सोळावर? हे नाही चालणार नाटकं. बघतो तुम्ही बी कसे पंधरा सोळा तारखेपोत अधिवेशनात कसं काय पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही ते बघतो तुमच्याकडे मी. इथं जाळ व्हायला लागला अंगात सगळा. तुम्हाला काय होतंय? पन्नास बारा सरकारच्या भाकरी खाऊन आला असता आणि आम्हाला आमच्या संग लागला तर गोड गोड गप्पा मारायला इकडं. तुम्हाला मराठे काय असतात पंधरा सोळा तारखेला दिसते. तुम्ही बी मजा लावली का? इथं अंगात अन्न आणि पाण्याने तर आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे याचे भांगार जाऊन ये तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भांगार जाऊन हो. तुमच्या बापाची प्रक्रिया आलती का मग राष्ट्रपती पाठ राजवट उठा तवा? ते मिरज मधल्या दंगलीतले गुन्हे कसं काय मागे घेतले रे तुम्ही? ते अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखवले तुम्हाला मागं घेतलेले? आणि आमच्या याला प्रक्रिया सांगा आता, आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या दोन तीन हजार पोलीसमध्ये, आम्हाला काही काम नाही, आम्ही दोन तीन हजार पोरं जातो जेलमध्ये, यांना बी जाऊन द्या. नाटकं करायला आधी सूचना तुम्हीच काढली, आता अंमलबजावणी करायला काय अडचण आहे तुम्हाला? पंधरा तारीख दहा तारखेला होती, तुम्ही सोळा तारीख कसं काय घेतली? म्हणलो नाही मी त्याच दिवशी, म्हणलो नाही सोळा तारीख कसं काय घेतली म्हणलो नाही मी? पंधरा दिवस दहा तारखेला होते. नाही म्हणले ते चेंज करू, काय अडचण नाही त्याला. ना मी म्हणलं ते पितृसत्ता कशाला घेतलं रे? मी एक व्याख्या देतो तुम्ही घेतात, जाऊ द्या म्हणले आता गडबडीत घेतलं तर परत बदलून टाका, अ ब क ड करू म्हणले का नाही? मी सांगितलेली व्याख्या का मग घेत नाहीत सगळे सोयरे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.